नमस्कार मंडळी, तर आई म्हणाक लागली माझी चेडवा येयली तर मी त्यांच्यासाठी आता उद्या पोळी करतय म्हणून तिनं रात सकाळी तांदूळ आणि डाळ भिजत घातल्यान आणि ती स्वच्छ धुवून नंतर रात्री त्यांना वाटूक घेतल्यान. ते मिक्सर करून बारीक तांदळाची पेस्ट करून घेतल्यान. नंतर भिजत घातलेली डाळ घेतल्यान, ती स्वच्छ धुवून आणि तिची बारीक पेस्ट करून घेतल्यान तिना. बघा म्हणजे पेस्ट डाळीची पण पेस्ट आहे ना व्यवस्थित बारीक करून घेतल्यान आणि सगळं पुसून काढून नंतर त्या मिश्रण सगळं एकत्र करून घेतल्यान, ढवळून घेतलं हाताने आणि एकत्र करून घेतलं. नंतर चवीनुसार वरसून मीठ घातल्यान, परत तिनं ढवळून घेतल्यान. सगळं मीठ सगळं पूर्ण एका पिठाक लागावं म्हणून व्यवस्थित ढवळल्यान. तर तुमकां तर मंडळी माहितीच आसा आंबोळी हे आंबोवनच करूचे आसा, त्याच्यामुळे रात्री आता आईन पीठ आंबोवक ठेवतली. तर ते जरासं तेल घातल्यान चमचोभर, म्हणजे माझी कांडे पिटून ठेवल्यान आणि ह्या पिठात तिनं आंबोक ठेवल्यान. मग आता पोळ्याची रेसिपी
A few moments later.
तर सकाळ झाली, आई म्हणाक लागली जा तू फुला काढून घेऊन ये, तवसर मी आंबोळे करून घेतोय. तर मंडळी थंडी बघा किती आमच्याकडे कोकणात किती पडली आहे, तुमच्याकडे अशी थंडी पडली आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. मग आमच्याकडे मरणाची थंडी पडलेली असा, पुढचा काही दिसणार नाही एवढा धुक्या पडलेला असा. तर मी थंडीतच उठान इले आणि फुला काढून घेतलंय. बघा मंडळी किती थंडी असा ती बघा. ते फुला काढून घेतलंय सगळी आणि घरात इलय. तवसर आईन तयारी केल्यान आंबोळे काढूची. कडे भेड्याक आईन आता तेल लावल्यान. एका मंडळी भिडा म्हणतात, त्याच्यात आंबोळे काढतात, घावणे काढतात.
तर मंडळी, आईन दोन आंबोळे काढून दिल्यान आणि चाय. चला तर मंडळी, मी नाश्तो करतो. तुम्ही पण चहा आणि आंबोळे खाऊक यावा.